जयंत पाटील-विश्वजीत कदम यांच्यात सेटलमेंट, खासदार संजय पाटील यांची उमेदवारी लादली आहे. सर्वे पक्ष निरीक्षकांचा अहवाल नकारात्मक, माजी आमदार विलासराव जगताप यांचा दावा. शरद पवार राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे राज्याचे नेते आहेत, तर माजी मंत्री विश्वजीत कदम काँग्रेसमधील मातब्बर नेते आहेत. या दोन्ही नेत्यांना सांगलीत लोकसभा निवडणुकीत काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडून सक्षम पर्याय देण्यात अपयश आलंय. या दोन्ही नेत्यांच्या सेटलमेंटच्या राजकारणामुळे जिल्ह्यात आता तिसरं नेतृत्वच उभारू दिलं जात नसल्याची टीका माजी आमदार व भाजप नेते विलासराव जगताप यांनी केली आहे. माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले, जयंत पाटील व विश्वजीत कदम हे दोन्ही नेते त्यांच्या पक्षात राज्याचं नेतृत्व करतात. दोघेही मातब्बर आहेत, पण त्यांना त्यांच्या जिल्ह्यातच लोकसभा निवडणुकीसाठी त्यांच्या पक्षातून सक्षम पर्याय देता आलेला नाहीये. ही त्यांची एक प्रकारे सेटलमेंटच असल्याची शोकांतिका आहे. पक्षातील नेते मोठे न करता त्यांना जास्तीत जास्त कसा त्रास देता येईल हेच या दोघांकडून केलं जात आहे. त्यामुळे जिल्ह्यात त्यांच्याशिवाय तिसरा पर्याय उभा राहिलेला नाहीये. भाजपने सांगली लोकसभा मतदारसंघात खासदार संजय पाटील यांची उमेदवारी लादली आहे. सर्वे पक्ष निरीक्षकांचा अहवाल नकारात्मक असताना, अनेक नेत्यांचा त्यांना विरोध असताना पुन्हा त्यांनाच उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पक्षात अनेक नेते नाराज आहेत. विरोधकांचा उमेदवार ठरला की या नेत्यांची बैठक होणार आहे. खासदार पाटलांना आमचा विरोध असणार आहे. आता कोणाला पाठिंबा द्यायचा हे बैठकीतच ठरणार आहे. पाटलांनी रांजणी ड्रायपोर्ट, कवलापूर विमानतळ यासह मतदारसंघातील अन्य ठिकाणची कामं दहा वर्षात केली नाहीत असा आरोपही जगतापांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटलांवर केला आहे.
नाही, रोल लगेच देऊ नका, थांब.
तू जरा मागे सर.
हा, रोल. एक मिनिट, एक मिनिट.
सांगली हां
हा.
रोल.
सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काका यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. सदरची उमेदवारी जाहीर होत असताना लोकमताचा आधार किंवा सर्वेचा रिपोर्ट किंवा निरीक्षक जे आले होते सांगलीला त्यांच्या कुठल्याही अहवालाचा विचारात न घेता आणि आमच्या तालुका लेवलच्या नेत्याचा कुठलाही विचारात न घेता एकतर्फी भारतीय जनता पार्टीने संजय काकाची उमेदवारी लादलेली आहे. त्यामुळे त्या उमेदवाराला आमचा कडाडून विरोध आहे. पक्षाने अशा प्रकारचे उमेदवारी लादण्याची प्रथा जी केलेली आहे त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. याच्या उलट सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा जो सक्षम पर्याय द्यायला पाहिजे होता जयंत पाटील आणि विश्वजीत कदमानी यांनीसुद्धा तो सक्षम पर्याय अद्यापपर्यंत दिलेला नाही. यावरून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं आहे की संजय काकाच्या उमेदवारीला विश्वजीत कदम आणि जयंत पाटलाचा छुपा पाठिंबा आहे की काय, अशा प्रकारची मनामध्ये शंका येत आहे. किंवा संजय काका, विश्वजीत कदम आणि जयंत पाटील यांची मिलीभगत आहे असं यावरून आपल्याला सिद्ध होते. दोन जयंत पाटील राज्याचे नेते आहेत राष्ट्रवादीचे, विश्वजीत कदम सांग का काँग्रेसमध्ये एक प्रबल दावेदार आहेत, आज भावी मुख्यमंत्री होण्याच्या रेसमध्ये आहेत, परंतु ह्या दोन्ही दिग्गज नेत्यांना स्वतःच्या पक्षाचा उमेदवार देवता येऊ नये हे खरं म्हणजे ह्या जिल्ह्याची शोकांतिका आहे. मागच्या वेळेला तुमची कुठल्या आघाडी ते शेतकरी संघटना सेना स्वाभिमानी शेतकरी संघटनेला त्यांनी उमेदवारी दिली आणि त्या मैदानातून पळ काढला.
स्वाभिमानी.
ह्याही वेळेस त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उमेदवाराला म उमेदवारी देऊन पळ काढण्याचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे जिल्ह्याची फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अधोगती आहे. ज्या जिल्ह्याला वसंतदादा आणि राजाराम बापूचा वारसा होता, संपन्न वारसा होता, त्या दोघांनीही जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याला तळातल्या फोडासारखं सांभाळलं, परंतु आज त्यांचे जे वारसदार आहेत हे कोणत्याही प्रकारे दोघांशिवाय जिल्ह्यामध्ये नेतृत्व तयार होऊ नये अशा प्रकारची रणनीती हाताळतात, हे जनतेला कदापि मान्य होणारं नाही. जनता त्याच्यापासून अलिप्त आहे. हो, निश्चितपणे जाणीवपूर्वक सुरुवात आहे. कारण मागच्याला तुम्हाला अनुभव असताना मा विशाल पाटलाला तुम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये उमेदवारी दिली, आता तुम्ही विशाल पाटलाचं नाव डिक्लेअर करतायत, दोघंही गप्प बसतायत. जयंत पाटील त्याच्यावर काय बोलत नाहीत, विशाल विश्वजित कदमही काय बोलत नाहीत. तुम्ही ठामपणे असं सांगायला पाहिजे की आमची उमेदवारी उबाठाला न देता आमच्या पक्षाला द्या, असं दोघंही आजपर्यंत ठामपणे मांडू शकत नाहीत. ह्याच्यावरूनच त्यांची संजय काकाशी मिलीभगत आहे हे सिद्ध होते.
संजय काकांना आतापर्यंत जे काय ते प्रकल्प आणले.
रांजणीचा ड्राय प्रकल्प त्यांनी गेली पाच वर्षे आम्हाला दो तोंडाला गाजर दाखवते. त्या रांजणी ड्राय प्रकल्प कुठं गुंडाळा त्यालाही माहिती नाही, आम्हालाही माहिती नाही. सांगलीचं रेल्वे स्टेशनमध्ये शेड तरी आहे का हो तिथं? पाऊस आला तर आम्हाला भिजावं लागतंय तिथं. साधं शेड जो माणूस करू शकत नाही त्यानं रेल्वेचं काय सुधारणा केले? कोल्हापूरचा विमानतळ कुठे गेला आहे, ड्रायपोर्ट कुठे गेलेलं आहे? आणि कुठल्याही योजनेचं काही काम न करत असताना म्हैसाळ योजना ही तीस वर्षापासूनची, आज तीस वर्षाची योजना अद्याप पूर्ण झालेली नाही. दहा वर्षे खासदार आहे. विस्तारित म्हैसाळ योजनेबद्दल आम्ही उपोषण केलं, ह्यानं कुठल्याही उपोषणाला तिथं आलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं झालेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम संजय काका करतात हे उघड आहे. आणि आम्हीच तयार केलेले कार्यकर्ते फोडण्याचं काम हे संजय काका आत्तापर्यंत करत आलेले आहेत.
तुमचा नेमका विरोध कशा पद्धतीने असणार आहे?
नेमका आता आम्ही आमच्या विचाराचे आम्ही एक विचार मांडलेला आहे जिल्ह्यामध्ये की हा विचार आम्ही घेऊन जाणार आहे.
काय करणार ते?
ह्या विचाराचे जे मतं लोकं असतील त्यांची आम्ही बैठक घेणार. मग ते पक्षविरहित असेल, जे जे ह्याला पाठिंबा देतील त्या लोकांची बैठक घेऊन पुढील दिशा जी आहे ती आम्ही दिशा ठरवू.
म्हणजे संजय काका पाटील यांना विरोध करणाऱ्या सर्व विरोधकांची तुम्ही बैठक घेणार,
समविचारी लोकांची, हां, राजकारण समविचारी प लोकांची बैठक घेणार आणि सांगली जिल्ह्यामध्ये राजकारण एक चांगल्या वळणावर आणण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पक्ष राजकारण सोडून.
बैठक कधी असेल काय काय ठरलं?
नाही, ते तिकीट ठरल्याशिवाय बैठक नाही.